असं कळलं होतं भेट घेण्यासाठी येणार होते नाही सरकारच्या वतीनं आणखीन नाही कोणी आलं सरकारच्या वतीनं आणखीन कोणी नाही आलेलं बघूयात काय आहे ते आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील विरोधात शपथ घेत आज नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत मग आता मी काय करू चांगली गोष्ट ना आहेत गरिबासाठी काम करावं इथून पुढं तरच त्यांना शुभेच्छा त्यांनी श्रीमंतासाठी बंद करावं मागच्या दुसऱ्या वेळेस एक खंत व्यक्त केली होती की हे राज्यातलं सरकार राज्यातल्या देशांना मराठा आरक्षणासंदर्भात मराठ्यांसंदर्भात फारसं आर काही दिले गेले दिसत नाही त्यामुळे तुम्हीच लक्ष घालावं अमित आणि नरेंद्र मोदी लक्ष घालावं असे बोलले होते नाही नाही त्यांनी कुठं घातलं होतं घातलं नाही काय नाही त्यामुळे त्यांना विनंती फिनंत्या नाही करीत आपण का, का। जे गोरगरीबासाठी सरकार चालतं त्यांना विनंती करीत असतं आपण गोरगरिबाच्या जीवन सत्तेवर जायचं आणि गोरगरिबाला लक्ष द्यायचं नाही तशाला विनंती नाही करत आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये आंदोलन होत आहेत गोष्टी निघत आहेत कुठेही कानावर आला असेल वेगवेगळ्या ठिकाणी काल पर्वापासून त्या बीडच्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये त्याचं लोन कशामुळे समाज एकमेकांच्या समोर येत आहेत कुठे सोशल मीडियाच्या स्टेटसवरून असतं कुठे पोस्ट वरून असतं आज परळी सुद्धा बंदची हाक बघली आहे

निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्यानेही टाकलं असं म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतो आहे एखाद्याने जे टाकलं असं असतं ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगेच तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण आहेत भरपूर त्यामुळं थोडस करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नाही समाजाने सोशल मीडियावर लिहिलं मी म्हणतोय ना मी काय त्यांना एक दे न्याय देतो मला एक देतो असं थोड्याशी उगे ते एखादा अर्धा असते मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही त्याच्यामुळे त्यांचं नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहताय राहा एकादा अर्ध दा टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू द्या त्यांना चुका बऱ्याच मी आता मागेच सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नावी मग आपल्या नारड्याला लागल्यावर स्पेसिफिक तुमचं संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळं कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांनी कामं उरका शेतीचं कामं आधी संपले पाहिजे नाही नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर आबा माझं काम आहे होऊ का ना करायचं ते होऊ शकतं त्याचं काय सांग सरकारची काय भावना आहे काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं तेव्हा मी करतो तब्येत जेव्हा खंडणीत असते दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते त्या काळात कुणीच भेटायला येत नाही तुम्ही म्हटल्याप्रमाणे मागे वेळेस पण लागली होती माझं पूर्ण हे झालं की मग ही येतात भेटायला शेवट्या बघ त्यांनी कवायचं आता त्यांचं त्या सत्ता त्यांच्या जातात दिली आहे त्यामुळे ते ठरवतात माझं लढणं काम आहे ते मी करतो आणि मी लढणार आहे असंच करत राहिले तर घरी बसते पुढच्या विधानसभेला हे भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भातला निर्णय घेतला किंवा तसं पत्र दिलं तर तुमची भूमिका असेल का ती तुम्हाला काय अडचण नाही इकडेच यावं म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचं मला काय करमत नाही का त्यांच्या गळ्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्याने तिथून दोन अंमलबजावणी केली तरी काय हरकत संध्याकाळी नाही नाही ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असतं बघू काय काय होतं आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते तुमच्या पुढंच तुमच्या पुढेच आले होते सगळे सोयऱ्यांबरोबर चर्चा होईल तुमच्या प्रत्यक्ष येऊन इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या गुन्हे मागणी घेण्यासंदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झाला का झाला नव्हता का त्यांना तुम्ही काही नाही तर काल पत्र त्यांनी दिलं होतं तशी राहतो तुम्ही सगळ्या मागण्या तुम्ही आम्ही बघितलं पत्रक की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग ती ओपोषण असं तुम्ही त्याच्यामध्ये लिहिले होते तोपर्यंत माघार नाही

सगळ्यात मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीन सोडव्यात मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे येवराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जी शेतात जात होती येवराय तालुक्यातल्या त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांना सुद्धा कुठंतरी मोठमोठ्याले वारं केलेत त्यांच्यावरती इकडे लोकांना सांगायचं टेटस होलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे काय आमचा सगळा समज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनीच ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव हे झाले बीड तालुक्यातसुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल हां कारण हे जातीवाद जातीवाद जाती म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जरा आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल हां उग खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे अमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आसोबाच्या मराठ्यांना सांगतो जरा शांत राहा शांत राहा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू जरा चुका त्यांना ला। नारड लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो नारड लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेन आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र हेच चुका करणार मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनाकडून कळ माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा ते करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातल्या ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथंही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्यायनात मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणती मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नारड्याला लागल्यावर बघूया त्याला नाविलाज आहे आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला नाविलाजी घालण्याचं नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जाते तीड निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची की नेते करायला तिथं सरकार नाही करायला ते, ने करा ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दा त्यांनी काय होत नसतं मान्य करायचं अर्जीत कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बारा बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच हे ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळेप्रसंग तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आल्याच विधानसभाजवळ हां कोण कोणाचं काय आहे ना त्यांचे जे भाषण जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचं आहे आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मला विधानसभेत तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड दो तुला दाखवितो मला का विधानसभेत हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा ते बाप जेल मी उभा राहायला पाहिजे तो या नेताला ओळवळ आणतोय नेत्या जीवावर खूप कमी येतोय बापका काहीतरी असा शब्द वापरला जणू त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर डी सी पेनार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ पण आज पचपच करत जणू तो आता तुझ्याला म्हणला ना ज्याच्या जीवार तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेत घेतो काच खातवला हा तो हा तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात ठोतो मस्ते मग परत मला म्हणते राग राग करतो ही मस्ती हे चिल्लर चाललं माकडं करते आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललं माकडाने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा त्याची चाळे यांच्या माकडाने सुरू केले नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तुरा रा तुम्हाला उभारायचं ना आता बघू तू जिरून टाकू नाही हो बीडचा विषय चाललाय नाही नाही जातीचा नेता ज्या जात येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरीबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हा मग जी जात माय मराठा त्रास देईन त्या जातीचा नेताच येऊन पुढे पाडी जायचा निवडणुकीला आता ते त्याचा उमेदवार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं त्याला नेमकं कारण तुमचं आमच्या विरोधच करता आणि लोकसभेमध्ये जे काय तुम्ही केलं ते बरोबर वरमार बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला नाही नाही मी त्याच्यात नाही मोजिनारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता हार जीत असते ते मान्य करावं लागते कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का कधी मीच निवडून यावं कधी मीच निवडून एखाद्या बार पाडवा बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्या या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते गठ्ठा मतदान करते त्यावेळी जातीवाद नाही मराठ्यांनी एखाद्या एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही हो आम्ही आम्ही तुम्हाला आणि हानायला लागली ही वृत्ती हो तुमची मग मराठ्यांनी ठरविले ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठ्याला त्रास देत त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कुणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास दे जात त्याच जातीचा नेता इथून पुढे लय ताकतेने पाडायचा आता लय ताकतेने पाडायचं आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हा खपक्यास दानक्यातच पाडा पाहिजे आता हा काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इथून पुढं तसं नाही करायचं हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कोणी नेता पास असून तर नसू ज्याला पाळायचं ना त्याला पाडायसाठी ताकते ना बाहेर यायचं गावाला गेलेले नाही बी यायचं आता कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता जायचा जायचात हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील तुम्ही ज्या डोळे गेले का हराम खोराचे कोण आहे ते विरोधक त्याचे काय डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीनं मारले हां पाटोदा तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले हां शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले हां ग्यावराय तालुक्यात एक गाव इथं आत्ता काल परवा झाले ते मारले त्याचे का डोळे गेले कोणी ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माजलगावातल्या पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोणी ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केलंय दीड दोन महिन्यापासून मराठा शांत राहा म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत म्हणून ते कोण विरोध के म्हणता त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरांगीबाडला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत येत आणि इकडे धिंगणा लावून दिलाय हा कळत नाही का लोकाला लोक काय ये काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बीडच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांला महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा करतो करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतेत सोशल मीडियाला आमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा एका साईड टाकी देते रे मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आणू म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे राहा मराठ्यांनी शांत रा तुम्हाला हात जोडून सांगतो बीडसह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नरेड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्यास सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बीडचे आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत यांना लार घाला शहान्यासतनंतर यांना लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो आला देखणुरला तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या चादर असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करतात महाराष्ट्रभर त्या संदर्भात तुम्ही काय नेमकी कोणती दर्गावरती कुठली होती हे स्पष्ट सांगा आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर का काय म्हणतात त्याला तेही चढवतात तसं मीही नेकनूरला ते मी ने पिरायला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हां मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणाराच हिंदुत्व किती मला माहिती आहे हां मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत भंगारा म्हणा त्या भंगारा टाकणारं कोण आहे ती तो कच देत मग एवढं कट्टर हिंदुत्व आहे हा तू फक्त टीका करणार हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहीत नाही हां मग कट्टर हिंदुत्व आहे कारण मी विजय क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवाला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा हो, मला माझ्या कायम राहणार हां मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा आहे माझं असतं ते काय टाकतो रे माकडे म्हणा माकड्या मा इवर समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला का का हिंदुत्व म्हणजे काय मग ते हसल्याच्यावर मला काही ध्यान गरज नाही माझं फक्त विषय जीव क्लिअर आहे माझं ध्येय आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठामे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्गे काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या जा मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नाविला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललंय प्रकार ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबवेत माझं आज पुन्हा एकदा जाहीर आव्हाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचे नाही कोणी पाळलं तरी टाकायचे आपल्याला त्यात आनंद नाही आपल्याला आरक्षणाच्या गोलालाच आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद आता आबाधित राहील का ही काय प्रश्न आहे सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायच सांगितला कोणी सरकारने अरे मग आबाधितच आहे ना तुम्हाला काय आबा बोलू का हाक देऊ का परत का मग गर्दी झाली झोपायची चिखला चाकलात तर अडचणी नाही मी सांगितलं व शेतातले काम करा इकडे कोणी यायचं नाही चलो धन्यवाद